नमस्कार, मी रिनेश रंजन. मित्र हो, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. आंधळे सापडत नाही, कृष्णा फरार आहे. हा कृष्णा आंधळे कुणी म्हणतो नाशिकला दिसला, दुसरा म्हणतो कुंभमेळ्यात होता, कुणी बोलतो मित्र हो बाईच्या वेशात बांगड्या विकतोय. कृष्णा आंधळे, कृष्णा आंधळे, अगदी अगदी मित्र हो वीट आला आहे या सर्व बातम्यांचा. या बातम्या आहेत की नुसत्या थापा आहेत की नुसत्याच बाता आहे? बातम्या येऊन देखील पोलिसांनी न शोधण्याचे वचन घेतले आहे की पोलिसांना न शोधण्याचे कुणी वचन दिले आहे? कृष्णा आंधळे हे नेमकं प्रकरण काय आहे मित्र हो? सत्तेचा शंढपणा म्हणावा की खाकी कपड्याची कुटिलता म्हणावी, याला काय नाव द्यावं, याला काय म्हणावं हे काही कुणाला कळत नाही. कृष्णा फक्त कागदावरच फरार आहे का, याचे उत्तर शोधण्यासाठी हा व्हिडिओ मित्र हो कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. संतोष देशमुखांच्या हत्येपूर्वी देखील कृष्णा आंधळे फरार कसा व कुठे होता, लक्ष देऊन ऐका. कृष्णा आंधळे जेव्हा यापूर्वी 2 वर्षे फरार होता या हत्येच्या पूर्वी, तेव्हा अगदी पोलीस स्टेशनच्या बाजूलाच टपरीवर चहा घ्यायचा का? पोलिसांच्या अवतीभवतीच फिरून बिर्याणी खायचा का? एवढंच नाही तर वर्दीसोबतच गर्दीमध्ये फिरला तर कुणाच्या ध्यानात येणार? कुणाच्याच नाही. कारण सबसे बडा रुपया, दिवस रात्र दुसऱ्याच्या खिशावर खिळून खाणारे खाकी कृष्णा आंधळेला फक्त कागदावरच पेपरवरच फरार दाखवायचे का? उत्तर मिळणार नक्कीच मित्र हो, कारण फरारी दरम्यान स्वतःचा वाढदिवस साजरा करतो कृष्णा आंधळे. नुसता साजराच करत नाही वाढदिवस मित्र हो, तर वाढदिवसाचे फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करतो. बघा, इतक्या दळभद्री आणि भिकार जिंदगीला विशिष्ट आकार देणारा कृष्णा आंधळे कशाच्या भरवशावर गुलछर्रे उडवायचा, हा प्रश्न आहे. उत्तर मिळेल मित्र हो याच भागामध्ये, याच व्हिडिओमध्ये. तर मित्र हो, याचे उत्तर आहे फक्त खंडणी, हे लक्षात घ्या. या खंडणी वसुली पथकांनी आजवर किती खंडणी गोळा केली याचा हिशोब लावणे कठीण आहे, कारण एक फक्त आवादा कंपनी यांनी अशी तटस्थ भूमिका घेतली त्यामुळे त्यांना खंडणी तिथे मिळाली नाही मित्र, कारण त्यांच्या पापाची पायली भरली होती, म्हणूनच ती वेळ त्यांच्यावर आली मित्र. आजवर गेल्या 7 ते 8 वर्षात यांनी अशा कित्येक कंपन्यांना लुटले असेल याचा अंदाज बांधता येत नाही. अवादा कंपनीला 2 करोड रुपयाची, 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. खंडणी वसूल झाली असती, जर वसूल झाली असती तर वाटप त्यांचं त्या खंडणीचं कशा प्रकारे झालं असतं ते बघा मित्र. याचा हिशोब लक्षपूर्वक ऐका. 2 करोडमधून पूर्ण 1 करोड रुपये मोठ्या आकाच्या घशात जाणार होते, तुम्हाला माहिती आहे. आणि उरलेल्या 1 कोटीमध्ये खाकी वर्दी सोबतच आकाचे इतर सोबती, अर्थात पूर्ण उरलेल्या 1 कोटी रुपयांमधून 50 लाख रुपये छोट्या आकांच्या खिशात, त्यात खाकीचा हिशोब आलाच, आणि उरलेल्या 50 लाखात चाट्याच्या ताफ्याला देणगी, अर्थात प्रत्येकी 8 ते 10 लाख रुपये त्यांना मिळाले असते. कुणाला 8 लाख तर कुणाला 10 लाख असा तो हिशोब. आता मित्र विचार करा, सायकलीत हवा भरण्या एवढे ज्यांच्या खिशात पैसे नसायचे असे बेकार बेरोजगार ते स्कॉर्पिओने फिरतात आणि आम्ही सामान्य माणसं आमच्या बुडाचे टाके तोडून दिवस रात्र धडपड करत असतो, तेव्हा 10 लाख गोळा करायला अख्खं आयुष्य वेचावं लागतं सामान्य माणसांना, हे लक्षात घ्या. आणि आता देखील पापाची पायली भरली नसती तर कालचे फाटके उद्या हेलिकॉप्टरने हवेतून पसार झाले असते, बेपत्ता झाले असते, फरार झाले असते आणि पोलीस जमिनीवर शोधत फिरले असते. आता मित्र हो, या टोळीचा सर्वात मोठा आका फार महत्वाचा मुख्य आरोपी आहे हे लक्षात घ्या. मी तर असं म्हणतो की तुम्ही सहमत आहात की नाही माहीत नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तर असं म्हणतो की कृष्णा आंधळे आणखी थोडा उशिरा सापडला तरी चालेल, परंतु आधी मोठ्या आकाचा चोथा करायला पाहिजे, त्याला शोधायला पाहिजे. तो फक्त सह आरोपी नाही मित्र हो, तर त्याला मुख्य आरोपी करायला पाहिजे. कारण ज्या अर्थाने स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्या प्रसंगाचे फोटो व्हिडिओ त्यांनी व्हायरल केले, अक्षरशः व्हायरल केले स्वतःच मारेकऱ्यांनी, त्या अर्थी त्यांचे किती मोठे हे धाडस होते हे लक्षात घ्या. फोटो व्हिडिओ व्हायरल करून संपूर्ण बीड जिल्ह्याला, संपूर्ण परिसराला पायाखाली तुडवण्याचे हे संकेत त्यांनी दिले होते.
यापुढे आमच्या आड कुणीही आला तर त्याचे आम्ही असे हाल करून त्यांना मारू, त्यांना मारू शकतो, एवढाच उद्देश त्या टोळीचा होता तो व्हिडिओ आणि फोटो व्हायरल करण्यामागे. मित्र हो, याचा सरळ सोट अर्थ असा आहे की या टोळीच्या एका खिशात संविधानिक पद आणि दुसऱ्या खिशात खाकी वर्दी, यामुळेच एवढं मोठं धाडस कुणी करू शकतो. आता खरी परीक्षा आहे सरकारीवकील उज्वलनिकम साहेबांची. जसे गुप्त साक्षीदार या प्रकरणात यांनी शोधले, तसा माफीचा साक्षीदार कृष्णा आंधळेला केलं तर सरकारीवकील उज्वलनिकम साहेब मोठ्या आकांपर्यंत पोहोचू शकतात, जाऊ शकतात. संविधानिक पदाचा गैरवापर करण्याच्या आरोपाखाली मोठ्या आकाचे लखतर कारागृहापर्यंत पोहोचवू शकतात. कोण? उज्वलनिकम साहेब. बघूया काय होतंय. इतर मतदारसंघातील पांढऱ्या कपड्यातील अनेक आकांनी यापूर्वी काय काय धंदे केले असेल ते ठाऊक नाही, ते ठाऊक होईल, ते आपोआपच हळूहळू बाहेर येईल मित्र हो. सगळ्यांची प्रकरणं. यात सर्वात महत्वाची भूमिका जर मीडियाने घेतली, माध्यमांनी जर भूमिका बेधडक घेतली ना, तर या प्रकरणाच्या निमित्ताने हा जुलमी रथ खेचत खेचत जर माध्यमांनी पुढे नेला तरच महाराष्ट्राला उद्या चांगले दिवस येऊ शकतात, हे लक्षात घ्या. मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री असून जर हे काम झाले नाही, मुख्यमंत्री गृहमंत्री असून जर हे काम झाले नाही तर समजावे आकाला झाकण्यासाठी सुप्रीम तयार आहेत. तपासाची दिशा पलटली तर कृष्णा आंधळे शेवटपर्यंत फक्त पेपरवर अर्थात कागदावरच आपल्याला फरार, बेपत्ता पाहायला मिळेल. मित्र हो, आज या विषयात एवढंच. एक तुम्हाला माझी खाजगी विनंती, आपल्या रिनेश रंजन चॅनलला महाराष्ट्रभर पसंती मिळत आहे, कारण सत्यवादाची कास घेऊन निर्भयपणे मैदानात उतरलो आहे मित्र हो, तुमच्या आशीर्वादाने. ते केवळ तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्याच सहकार्याने मित्र हो. आपल्या चॅनलला यूट्यूबने आता जॉईन बटन उपलब्ध करून दिले आहे. त्या जॉईन बटनला मित्र हो तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघा आणि बटनला टच करताच पुढे तुम्हाला आपल्या चॅनलचे सदस्य होण्यासाठी, मेंबर होण्यासाठी काही वेगवेगळे शुल्क दिसतील. अगदी छोटे छोटे शुल्क दिसतील मित्र. तुम्ही यथायोग्य शुल्क भरून तुमच्या इच्छेने आपल्या चॅनलचे सदस्य होऊ शकता. ही सक्ती अजिबात नाही मित्र, तुमच्या इच्छेचा हा भाग आहे. तुम्ही आपल्या या रिनेश रंजन चॅनलचे सदस्य झालात तर मला थेट तुमच्याशी चॅटिंगच्या माध्यमातून तुमच्याशी संपर्क करता येईल, तुमचे प्रश्न मला समजून घेता येईल आणि तुमचे प्रश्न समजून घेऊन तुमच्यासाठी अर्थात सदस्यांसाठी स्पेशल व्हिडिओ मला तयार करता येतील, त्याचा आनंद मला होईल मित्र हो. आणि आणखी वेगवेगळ्या फीचरच्या माध्यमातून तुम्हाला मला प्रतिसाद देता येईल नेहमीच.
तर विचार करा मित्र हो आणि सहकार्य करा. तुमची साथ या दिव्याच्या वातीला आणखी प्रकाशित करू शकते, एवढीच अपेक्षा. पुन्हा भेटू मित्र हो नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.